मी निष्पाप, निष्ठेनं काम करेन, तुमचा आदेश तंतोतंत पाळेन, सुधाकर बडगुजरांचा बावनकुळेंना शब्द. शिवसेना ठाकरे गटातून हकालपट्टी केल्यानंतर नाशिकमधील शिवसेना नेते सुधाकर बडगुजर यांनी अखेर भाजपात प्रवेश केला आहे. गेल्या काही दिवसांपासून भाजपमध्ये सुधाकर बडगुजर आणि त्यांच्या समर्थकांच्या पक्षप्रवेशाने नाराजीचा सूर पाहायला मिळत होता. तर भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांचे मकाओतील कसिनो बारमधील फोटो बडगुजर यांनीच खासदार संजय राऊतांना पुरवल्याचा आरोप त्यांच्यावर करण्यात आला आणि त्यामुळे या पक्षप्रवेशाला चंद्रशेखर बावनकुळे हजर राहतील का नाही असा प्रश्न होता. अखेर मंत्री गिरीश महाजन यांनी एक कॉल केला आणि प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला. प्रदेश अध्यक्षांच्या उपस्थितीत बडगुजर यांना भाजप प्रवेश झाल्यानंतर पुढे चंद्रशेखर बावनकुळेंचा आदेश तंतोतंत पाळेन, निष्ठेनं काम करेन असं त्यांनी म्हटलंय. आज माझा भाजपात प्रवेश झाला, आदराने प्रवेश झाला, त्यामुळे भाजप आणि devendrafadnavis यांचे आभार मानतो. गिरीश भाऊ संकटमोचक आहेत, आपत्ती आली की ते मार्ग काढतात, त्यांनी माझा मार्ग काढला. आपल्यापर्यंत पक्षापर्यंत काय माहिती दिली हे माहीत नाही, मात्र मी निष्पाप आहे असं सुधाकर बडगुजर यांनी भाजपचा गमछा गळ्यात घातल्यानंतर केलं आहे. कोरोना काळात मी काम केलं, कोणी बाहेर येत नव्हतं, मात्र अचानक नीतीने घाला घातला आणि माझ्यावर कारवाई केली. ज्या पक्षाने कारवाई केली त्यांना मी सांगू इच्छितो, महापालिका निवडणुकीत दूध का दूध पाणी का पाणी होईल. महाराष्ट्रात जो पहिला प्रकल्प सांडपाण्यातून वीज निर्मितीचा केला तो मुख्यमंत्र्यांनी दिला होता, ते दूरदृष्टीचे नेते आहेत असं म्हणत सुधाकर बडगुजर यांनी devendrafadnavis यांच्यावर स्तुतीसुमने उधळली आहेत. गिरीश भाऊ, आपण बावनकुळे साहेब, रवींद्र चव्हाण साहेब जे मार्गदर्शन करणार आहात त्याचे आपण पालन करू, निष्ठेनं काम करू आणि परिकष्टा करू असं म्हणत सुधाकर बडगुजर यांनी आपले भाषण संपवलं.
आज माझा भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश झाला, माझा आदराने या ठिकाणी प्रवेश झाला, त्यामुळे मी भारतीय जनता पार्टी आणि devendrafadnavis साहेब यांचा मी मनपूर्वक या ठिकाणी आभार मानतो की गिरीश भाऊ खऱ्या अर्थाने संकटमोचन आहे आणि त्यांच्याकडे आपत्ती व्यवस्थापनाचं काम आहे आणि आपत्ती आली त्यांचं ते मार्ग काढतात आणि माझ्या बाबतीत त्यांनी तसा मार्ग काढला. भाऊ, आपल्यापर्यंत पक्षापर्यंत काय माहिती दिली मला माहित नाही, पण मी खरंच निष्पाप आहे. समाजाची सेवा करतो, समाजासाठी झटतो. कोविड काळामध्ये 45 रक्तदान शिबिर घेऊन 23 61 ऑर्डर हे मी सिव्हिल सर्जनला दिले. त्या काळामध्ये कोणी बाहेर येत नव्हतं, त्या काळात कोविड सेंटर उभं केलं आणि पक्षासाठी जे ते काम केलं.
परंतु अचानक नेत्यांनी हल्ला घातला आणि माझ्यावरती कारवाई केली. पण ज्या पक्षाने माझा अनादर केला त्या पक्षाला मी सांगू इच्छितो की महापालिकेच्या निवडणुकीमध्ये दूध का दूध पाणी का पाणी होईल. आदरणीय मुख्यमंत्री साहेबांचं मी एक नागपूरचं एक उदाहरण देऊ इच्छितो. त्यांनी महाराष्ट्रामध्ये जो पहिला प्रकल्प केला की सांडपाण्यापासून महापालिकेला उत्पन्न मिळवून दिलं, महावितरणला वीज निर्मिती प्रकल्प दिला आणि ते 2010-11ची ती गोष्ट आहे. 20 का 25 कोटी रुपये महापालिकेला मिळतात. अशी दूरदृष्टी असणारा नेता आज महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहे आणि निश्चितपणाने त्यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्राची जनता अत्यंत खुश आहे. आणि भाऊ, आपण जे काम सांगाल, बावनकुळे साहेब आपण जे आदेश द्याल, चव्हाण साहेब आपण जे मार्गदर्शन करणार त्याचं मी तंतोतंत पालन करेन, निष्ठेने काम करेन. पक्षामध्ये जी जबाबदारी दिली ती जबाबदारी निष्ठेने पार पाडेल. पक्ष संघटन मोठं करण्यासाठी निश्चितपणाने प्रयत्नाची पराकाष्ठा करेल. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.